माझे नाव अजय. मी सध्याला न्यूयॉर्क सिटीत खूप मोठ्या अमेरिकन कंपनीत कामाला होतो आणि बरोबर दोन वर्षानंतर मी माझ्या घरी परतणार होतो. ही गोष्ट मी घरच्यांसाठी सरप्राईज ठेवली होती. माझ्या घरच्यांशी रोज माझे फोनवर बोलणे व्हायचे. माझी लहान बहीण ही दिल्लीला जॉबला होती. तिचे नाव अंजली होते. ती पण दोन दिवसा अगोदर घरी आली होती. पण मी घरी येणार आहे ही गोष्ट माझ्या घरच्या एकाही व्यक्तीला सांगितली नव्हती. मी न्यूयॉर्कवरून अबुधाबी एअरपोर्टवर येऊन पोचलो होतो. आता दुपारचे दोन वाजले होते. माझी फ्लाईट ही संध्याकाळी पाच वाजेला डायरेक्ट पुण्यासाठी होती. तीन तासांच्या या ठिकाणी माझा हॉल्ट होता. मी एअरपोर्टवरच फिरून माझा वेळ कसामसा काढला आणि बरोबर पाच वाजेला मी माझी बोर्डिंग पास घेऊन फ्लाईटमध्ये येऊन बसलो आणि त्या फ्लाईटने मला बरोबर आठ वाजेला पुण्याच्या एअरपोर्टवर पोचवले. सामान चेकआउट करत करत मला पाऊण तास लागला आणि बाहेर आलो. समोरच उभी असलेली टॅक्सी करून डायरेक्ट घरासाठी मी निघालो. घराच्या गेटजवळ आल्यानंतर त्या ठिकाणी अगदी शांतता होती. मी हळू आवाजात गेट उघडविला आणि आत आलो. मी माझ्या हातातल्या दोघं बॅग आवाज न करता खाली ठेवल्या आणि त्याच वेळेस माझं लक्ष सोफ्यावर कोणीतरी झोपलेलं होतं त्याकडे गेले. मला वाटले त्या ठिकाणी माझी बहीण अंजली ही झोपलेली असावी, म्हणून मी तिला सरप्राईज देण्यासाठी तिच्याजवळ गेलो. तिचा चेहरा हा मी ज्या ठिकाणी उभा होतो त्या ठिकाणाहून विरुद्ध दिशेला होता, म्हणून मी तिला मिठी मारणारच होतो. त्याच वेळेस तिने तिची मान वळवली आणि मी तिला पाहून साईडला खाली फरशीवर पडलो. त्यामुळे खूप मोठा आवाज झाला आणि सोफ्यावर जी व्यक्ती झोपलेली होती ती जागी झाली आणि जोरात तिने मला पाहून किंचाळी मारली. त्यानंतर घरातून आई व अंजली या धावतच बाहेर आल्या आणि मला पाहून त्याही जोरात ओरडू लागल्या. आईच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येऊ लागलं होतं, कारण भरपूर दिवसानंतर त्यांनी मला पाहिले होते. मग मी आईला घट्ट माझ्या मिठीत घेतले आणि अंजलीलाही मी आनंदाने मिठीत घेतले. दोघांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू मला पाहिल्यानंतर वाहत होते. मग मी अंजलीला विचारले, तू आत आईजवळ होतीस तर मग बाहेर सोफ्यावर ही कोण झोपलेली होती? तेव्हा अंजली मला म्हणाली, अरे दादा, ही तर माझी मैत्रीण पूनम आहे. ही हैदराबादची राहणारी आहे. तिला पुन्हा सिटी पाहायची होती म्हणून ती माझ्यासोबत घरी आली आहे. तेव्हा मी पूनमला म्हणालो, बरं झालं पूनम. मग अंजली मला म्हणू लागली, दादा तिला मराठी येत नाही, हिंदीत बोल. अच्छा हुआ पूनम, तुमने ऐन मौके पर अपनी करवट बदल ली, नहीं तो मैं तुम्हें अंजलि समझकर ही गले लगा लेता, क्योंकि तुम्हारे शरीर की बैक साइड भी अंजलि की तरह मेल खाती है, इसलिए मैं कंफ्यूज हो गया था. मग मी पूनमशी शेकहँड करण्यासाठी माझा हात पुढे केला आणि तिला म्हणालो, मेरा नाम अजय है, मैं सॉफ्टवेअर इंजिनियर हूँ और अमेरिका में जॉब करता हूँ. तेव्हा पूनमने माझ्याशी हात मिळवला आणि ती मला म्हणाली, मैं पूनम हूँ, मैं तुम्हारे बहन के साथ जॉब करती हूँ, काफ़ी अच्छा लगा मुझे तुमसे मिलके. पूनम ही दिसायला अगदी सुंदर होती. तिची हाईटही माझ्या हाईट बरोबर होती आणि ती साऊथ इंडियन असल्यामुळे शरीराने ती भरभक्कम होती. ती माझ्याकडे एकटक नजरेनेच पाहत होती. माझे घरातील सर्वांशी भेटून झाल्यानंतर मी फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो आणि इकडे पूनम अंजलीला म्हणाली, तुम्हारा भाई काफ़ी हँडसम है, कितने दिनों के बाद घर आया है? तेव्हा अंजली पूनमला म्हणाली, बराबर दो साल बाद मेरा भाई घर आया है. मग पूनम म्हणाली, उधर काम भी काफ़ी रहता है ना इन लोगों को, और उसी हिसाब से पैकेज भी काफ़ी बढ़िया होगा. पूरी ज़िंदगी की मौज मज़ा यही एन आर आई लोग करते हैं और हम जैसे लोग आठ नौ घंटे काम करने के बाद भी हमें पेमेंट कितनी मिलती है, पच्चीस हज़ार रुपये, वो तो हमारे एन्जॉयमेंट में ही ख़त्म हो जाती है. मगर सच में बहुत ही सुंदर है तुम्हारा भाई, क्या पर्सनैलिटी है, और सबसे ज़्यादा उसकी सुंदर लगने वाली चीज़ है उसके बाल, क्या हेअरस्टाईल है उसकी. ते दोघं बोलत असताना मी तयार होऊन बाथरूममधून बाहेर आलो. मला खूप भूक लागली होती. घरात आईने केलेला स्वयंपाकही संपला होता. मग आई म्हणाली, अजय थांब थोडा वेळ बेटा, मी आताच बनवते तुझ्यासाठी गरमागरम स्वयंपाक. तेव्हा मी आईला सांगितले, तू काहीही बनवू नको, मी अंजली आणि पूनम बाहेर जाऊन काहीतरी खाऊन येतो. तेव्हा अंजली मला म्हणाली, मी नाही खाणार, माझे रात्रीचे जेवण छान झालं आहे. पूनम तुम्हें भूक लगी होगी. तेव्हा ती पण नाही म्हणत होती. चलो जिसको खाना नहीं खाना है तब भी वो मेरे साथ आएगा, इसी बहाने मैं आप लोगों को आईस्क्रीम खिला सकता हूँ. मग अंजली पण एका झटक्यात हो म्हणाली, हो रे दादा, भरपूर दिवस झाले आहे आईस्क्रीमच खाल्ली नाही. मग अंजलीने पूनमलाही यायला फोर्स केला, तेव्हा ती येण्यासाठी हो म्हणाली. पण समस्या होती, आमच्याकडे फोर व्हीलर नव्हती, कारण घरात कोणी चालवणारेच नव्हते. म्हणून मी शून्य मिनिटात कॅब बुक केली आणि जेवणासाठी आम्ही बाहेर निघालो. कॅबच्या मागच्या सीटवर आम्ही तिघही जण बसलो होतो. एका साईडच्या खिडकीजवळ अंजली बसली होती आणि दुसऱ्या साईडच्या खिडकीजवळ मी बसलो होतो आणि आमच्या दोघांमध्ये पूनम होती.
ती कॅब जसजशी रोडावर चालत होती तसतसा माझ्या हातांचा स्पर्श पूनमच्या पोटाला होत होता. मग अचानक एका ठिकाणी खूप मोठा स्पीड ब्रेकर आल्यामुळे ड्रायव्हरने जोराचा ब्रेक दाबला आणि त्यावेळेस आम्ही तिघही जण पुढे आलो आणि त्याच वेळेस माझ्या हाताची कोणीही पूनमच्या त्या ठिकाणी स्पर्श झाली. मग तेव्हा तिच्या तोंडातून ओ मा असा आवाज झाला आणि मी एक नजर फटक्यात तिच्याकडे टाकली आणि तिला विचारले, पूनम तुम्हें लगा तो नहीं ना? उस पर पूनम बोली, नहीं कहीं नहीं लगा, मगर कुछ कुछ जगह तुम्हारा स्पर्श होने से अच्छा महसूस हो रहा है. मैं अभी भी उसकी तरफ देख रहा था. ऐसा क्यों बोल रही है ये, उसके बारे में ही मैं सोच रहा था. मग आम्ही हॉटेलजवळ येऊन थांबलो आणि माझे जेवण होईपर्यंत त्या दोघंही माझ्यासमोर बसल्या. मग माझे जेवण आटोपून झाल्यानंतर आम्ही रात्री आईस्क्रीम खाण्यासाठी मार्केटला आलो. त्यानंतर बारा वाजेला आम्ही घरी आलो. आई आमच्या सर्वांचीच वाट पाहत होती. जेवण छान झाल्यामुळे मला फार झोप लागत होती. आमचे घर हे टू बी एच के होते, म्हणून आई तिच्या बेडरूममध्ये झोपणार होती आणि अंजली व पूनम या दोघे दुसऱ्या रूममध्ये झोपणार होते. प्रश्न माझाच उरला होता. मग मी स्वतः डिसाईड करून पुढच्या हॉलमध्ये झोपण्याचा निर्णय केला. सर्वजण आपापल्या रूममध्ये गेले आणि मी पण माझे कपडे चेंज करून सोफ्यावर लोळून मोबाईल पाहू लागलो. काही वेळानंतर अंजली ही ड्रेस चेंज करून माझ्याजवळ येऊन बसली आणि मला म्हणाली, दादा तुझी जॉब व्यवस्थित सुरू आहे ना? त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम तर नाही ना तुला? मग मी अंजलीला म्हणालो, नाही गं, सर्व व्यवस्थित सुरू आहे, बस फक्त एक वर्ष काढायचं आहे, त्यानंतर मी ती जॉब सोडून पुण्यातच आईसोबत राहील. आमच्या दोघं भाऊ बहिणींच्या गप्पा सुरूच होत्या. तेवढ्यात पूनमही आमच्याजवळ येऊन बसली. पूनम अधूनमधून तिरकस डोळे करून माझ्याचकडे पाहत होती, कारण पूनमच्या मनात काय सुरू होते ते मला जाणून घ्यायची इच्छा होत होती. म्हणून मी पूनमला म्हणालो, पूनम कैसा लगा तुम्हें हमारा घर? तब पूनम बोली, बहुत ही मज़ेदार और सुंदर फैमिली है तुम्हारी, कितनी फिक्र करते हो तुम सबकी. हालांकि हम सब लोगों से तुम काफ़ी दूर रहते हो, मगर तुम्हारे चेहरे की तरफ देखने के बाद ऐसा लगता नहीं कि तुम विदेश में जॉब करते हो. आता अंजलीसोबत पूनमनेही ड्रेस चेंज केला होता. ती पण गाऊनवरच होती, पण तिला एक वाईट सवय होती. ती रोज रात्री डोक्यात गजरा लावूनच झोपायची, कारण त्या फुलांच्या सुगंधात तिला छान झोप लागायची. मग अंजली माझ्याकडे पाहून म्हणाली, दादा तुला झोप लागत नसेल तर एक गोष्ट सांगू का रे? तेव्हा मी अंजलीला म्हणालो, सांग ना, काय सांगायचं आहे? मग अंजली म्हणाली, आपण लहान असताना जो सापशिडीचा गेम खेळायचो तू खेळशील का आता माझ्यासोबत? तेव्हा मी अंजलीला म्हणालो, अगं अंजली, रात्र भरपूर झालेली आहे, तुला झोप येत नाही का? प्रवासाने मी फार दमलो आहे गं, उद्या खेळू ना आपण. तेव्हा अंजली मला म्हणाली, काय दादा, तुझं नेहमीचंच असतं. तू त्यावेळेसही असंच म्हणायचा आणि आतासुद्धा असंच म्हणतोस. अरे फक्त पंधरा दिवसांसाठी आली आहे मी आणि मनसोक्तपणे मला या ठिकाणी राहून आनंद लुटायचा आहे. एवढं लोक नाही मिळत रे त्या ठिकाणी. तेव्हा मी अंजलीला म्हणालो, चल बाबा, तुझी इच्छा आहे ना, मग मी खेळतो. मग मी पूनमलाही म्हणालो, पूनम तुम भी खेलो हमारे साथ सांप सीढ़ी का गेम. तेव्हा पूनम म्हणाली, ठीक है, मुझे इस तरह का गेम खेलना नहीं आता, मगर मैं कोशिश करके और आप दोनों को देख के सीख जाऊंगी. मग अंजलीने लागलीच सापशिडीचा बोर्ड आणून आम्ही तो गेम खेळू लागलो. मी वरच सोफ्यावर बसलो होतो आणि पूनम व अंजली दोघेही खाली बसले होते. आम्ही डिसाईड करून सर्वांच्या गोट्यांचा कलर सिलेक्ट केला आणि पहिलीच गोटी चालवण्याचा चान्स पूनमला आला. तेव्हाच माझे लक्ष पूनमच्या गाऊनच्या वरच्या हुककडे गेले. तिच्या आतल्या भागात त्या काळ्या कलरच्या पट्ट्या तिच्या त्या गोऱ्या रंगाला फारच मॅच करत होत्या आणि तिचे ते आतले इतके सुंदर व नाजूक दिसत होते ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. माझी नजर वारंवार त्याच ठिकाणी जात होती. मग परत माझी नजर अंजलीच्या त्या ठिकाणी गेली. अंजलीने तिचा गाऊन व्यवस्थित घातलेला असल्यामुळे मला त्या ठिकाणी काहीही पाहायला मिळाले नाही. आम्ही साधारणतः दोन वाजेपर्यंत तो गेम खेळत राहिलो. त्यानंतर आम्हा सर्वांना झोप लागत होती म्हणून आम्ही आपापल्या जागेवर जाऊन झोपून राहिलो. माझे डोळे लागलेच होते. थोड्याच वेळाने काहीतरी कुजबूज करण्याचा आवाज माझ्या कानी पडला. मी हळूच माझी कूस बदलून पाहिले तेव्हा समोर पूनम कोणाशी तरी फोनवर बोलत होती. ते आपल्या मातृभाषेत बोलत होती म्हणून मला तिचे शब्द काहीच कळत नव्हते. ती तिच्या घरच्यांशी बोलत असावी असे मला वाटत होते. पण जेव्हा ती रडायला लागली तेव्हा मला समजले की तिच्या घरी काहीतरी झाले असावे आणि मी उठून माझ्या जागेवर बसलो आणि तिची फोन कट करण्याची वाट मी पाहू लागलो. काही वेळाने पूनमही फोन कट करून ती तिच्या रूममध्ये झोपण्यासाठी जात होती. तेव्हाच मी पूनमला माझ्याजवळ बोलावून म्हणालो, क्या हुआ पूनम, घर में कुछ गडबड हो गई है क्या? तेव्हा पूनम मला म्हणाली, गड़बड़ तो नहीं हुई है, मगर भाई और भाभी का दोबारा झगड़ा हो गया है. उनका झगड़ा अक्सर मैं आने से पहले ही होता है.
क्योंकि मेरी भाभी को मैं बिल्कुल भी अच्छी नहीं लगती. मैं आने से उसको थोड़ा काम ज़्यादा करना पड़ता है, इसलिए वो सहन नहीं कर पाती. पूनम अगदी माझ्या शेजारीच बसली होती. तिच्या पायांचा स्पर्शही माझ्या पायाला होत होता. माझे तिच्या सांगण्याकडे अजिबात लक्ष नव्हते. मी फक्त तिचा पाय ज्या ठिकाणी मला स्पर्श करत होता त्या ठिकाणची भावना मी फक्त मनात समजून घेत होतो. मग मी पूनमला समजवले, तुम्हारी भाभी और भैया तुमसे बड़े हैं, वो जो कहते हैं तुमने भी उनकी बात माननी चाहिए. तेव्हा पूनम मला म्हणाली, मैं हर बात उनकी मानती हूँ, मगर भाभी का एक किस्सा मैं जान चुकी थी, इसलिए मुझसे वो नाराज़ रहती है, क्योंकि वह बात मैं किसी को बता तो नहीं दूंगी ना. यही डर भाभी को हर वक्त मैं आने से सताता है, इसलिए मेरी वजह से घर में झगड़ा न हो, यही सोचकर मैं अंजलि के साथ आपके घर आई थी. मग मी पूनमला विचारले, पूनम, ऐसी कौन सी बात तुम तुम्हारे भाभी के बारे में जानती थी, इसलिए वो तुमसे नाराज रहती थी? मग पूनम मला सांगू लागली, ऐसी बात आपको मैं बताना नहीं चाहिए, क्योंकि वह बात अगर आप मेरे मुंह से सुनोगे तो आपको भी मेरे भाभी के बारे में बहुत गुस्सा करोगे, तभी मैं आपको वह बात बताती हूँ. मेरा भाई ठेकेदार का काम करता था. म्युनिसिपालिटी के छोटे मोटे टेंडर वह लेता था. एक दिन उसको हमारे तहसील के एक गांव का पूरा रोड बनाकर उसे हाईवे को कनेक्ट करने का टेंडर मिला था, इसलिए वो डेढ़ महीने से घर से बाहर था. घर में भाभी, मैं और पिताजी इतने लोग थे. तब मेरे और भाभी के बीच में बहुत अच्छे संबंध थे. मतलब उसके बिना मैं खाना नहीं खाती थी और मेरे बिना वह खाना नहीं खाती थी. हमें अगर बाजार में भी जाना होता था तो हम दोनों साथ में ही जाते थे. इतनी बॉन्डिंग हम दोनों में थी. मगर एक दिन रात को मैं जब भाभी को ऐसी हालत में देखा, वह मैं आपको शब्दों में भी बता नहीं सकती, क्योंकि भाभी अपने रूम से निकलकर पापा के रूम में जा रही थी और उसी टाइम मैं किचन में पानी पी रही थी. फिर मैं भी धीरे धीरे कदमों से पापा के रूम के पास जा पहुंची तो अंदर मैंने झाँक कर देखा तो भाभी पापा के बाहों में बाहें डालकर बेड पर बैठी थी और पापा भी भाभी के अलग अलग हिस्सों में स्पर्श कर रहे थे. धीरे धीरे उन दोनों ने अपने ओठ एक दूसरे के ओठ पर रख दिए. उनको देखकर मेरे भी मन में वह ऊर्जा जगी जो उस वक्त भाभी के मन में जगी थी. फिर उन दोनों ने अपने ऊपर के सब कपड़े बाजू पर रख दिए और एक दूसरे के साथ भर भर के प्रेम करने लगे. इसका मतलब भैया घर पर नहीं रहते तो भाभी पापा के साथ अपने प्यार का इजहार करती थी. फिर जब वह दोनों शांत हुए तब मैं धीरे से वहाँ से जाकर एक पिलर के पीछे छुप गई और भाभी को मैंने रंगे हाथ पकड़ लिया. तब भाभी मेरे सामने गिड़गिड़ाने लगी और कहने लगी, पूनम, मुझसे बहुत बड़ी गलती हो गई. मैं तुम्हारे भैया महीने भर तक घर से बाहर रहते हैं और मेरे प्यार की भूख और बढ़ जाती थी, इसलिए मैं अपने आप पर कंट्रोल ना कर सकी, इसलिए पापा के रूम में जाकर बैठी हुई थी. जब मैं भाभी को पूछा, यह सिलसिला तुम दोनों के बीच में कितने दिन से चल रहा था, तो भाभी मुझे बोली, ज़्यादा नहीं, एक महीने से ही चल रहा है. तो मैं भाभी को बोली, यह बात मैं भैया को पक्का बताऊंगी. तब भाभी के मन में ख्याल आया कि अगर मैं पूनम के खिलाफ घर में जहर उगलती हूँ तो मैं बच सकती हूँ, ऐसे भी वह बाहर नौकरी करती है. फिर उसने वह बात पिताजी को बताई और पिताजी ने मुझे बहुत डांट लगाई, वह तुम्हारी भाभी है, तुमसे बड़ी है, तुम मुझसे अच्छे से बात करनी चाहिए. फिर मैं पिताजी से नाराज होकर अपने रूम में चली आई और शांत दिमाग से सोचा, अगर यह बात मैंने भैया को बता दी तो उन दोनों में तलाक हो सकता है और उनका रिश्ता भी टूटकर भैया और भाभी सदमे में जा सकते हैं, फिर उनको अलग अलग नशे की आदत भी पड़ सकती है. इसलिए मैंने वह बात अपने दिल में दबा के रखी. पूनम ज्या पद्धतीने मला सांगत होती तेव्हाच माझ्या अंगात एक वेगळीच तरंग तिच्याबद्दल निर्माण होत होती. मी हळूच तिच्या पाठीवर हात ठेवून तिला म्हणालो, देखो पूनम, तुमने जो डिसीजन लिया वह बिल्कुल ठीक था, मगर तुम्हारी भाभी की आदत अगर नहीं सुधरती है तो अपने भैया को पक्का बताना चाहिए, क्योंकि हर आदमी को एक मौका सबने देना चाहिए. अगर वह सुधर जाता है तो ठीक है, नहीं तो फिर हमें उसे सुधारना चाहिए. अगर तुम घर जाती हो तब देखना तुम्हारी भाभी का तुम्हारे साथ बर्ताव कैसा रहता है. अगर वो अच्छे से बात करती है तो ठीक है, नहीं तो तुम उसका भांडा अपने भाई के पास तुम खोल देना. मी असं सांगितल्यावर पूनमला फार छान वाटू लागले. तिने लागलीच माझ्या हातावर हात ठेवून ती मला म्हणाली, अच्छा हुआ भैया आपने मुझे बताया, नहीं तो मैं बहुत कंफ्यूज थी, क्या करूँ क्या नहीं. मग मी पूनमला म्हणालो, पूनम तुम मुझे भैया मत कहा करो, तुम मुझे अजय ही कहा कर बुलाया करो. खाली अंजलि का भाई हूँ मैं, तुम्हारा तो मैं दोस्त भी बन सकता हूँ ना. तेव्हा पूनम म्हणाली, क्यों नहीं, आज से हम दोनों दोस्त रहेंगे, मैं तुम्हें अजय कह के ही बुलाऊंगी. जेव्हा मी तिच्या पाठीवर हात ठेवला होता तेव्हा तिने घातलेल्या आतल्या कपड्यांना माझा हात बाहेरून स्पर्श करत होता. ती वेगळीच फिलिंग माझ्या मनात येत होती. मग पूनम मला म्हणाली, अजय अभी बहुत नींद आ रही है और तुम्हारे बताए हुए सॉल्यूशन ने और भी मुझे सोने को मजबूर कर दिया है. अब मुझे बहुत ही अच्छी नींद आएगी. एवढं सांगून पूनम झोपण्यासाठी अंजलीच्या रूममध्ये गेली आणि मी इकडे तिचाच विचार करत मोबाईल पाहत राहिलो. त्यानंतर अर्ध्या तासांनी माझेही डोळे केव्हा लागले ते मलाही समजले नाही. सकाळी आम्ही सर्व उशिराच उठलो होतो. आई तयार होऊन आमच्या नाश्त्याची तयारी किचनमध्ये करत होती. तिकडे अंजली व पूनमही आताच तयार होऊन डायनिंग टेबलवर.
येऊन बसून पेपर वाचत होते. मी उठून त्या सर्वांना गुड मॉर्निंग म्हणालो आणि लागलीच आईचा आवाज किचनमधून आला आणि ती मला म्हणाली, अरे बेटा अजय, लवकर तयार होशील, ब्रेकफास्ट दोन मिनिटात तयार होईल, तुम्ही सर्व मिळून ब्रेकफास्ट करून घ्या. मी आईला हो म्हणालो आणि तयार होण्यासाठी बाथरूममध्ये आलो. मी जेव्हा बाथरूममध्ये आलो तेव्हा काल रात्री सापशिडी खेळताना जे काळ्या कलरचे कपडे मी पूनमचे पाहिले होते ते त्याच ठिकाणी हँगिंग करून ठेवले होते. ते कपडे कोरडे होते. माझ्या मनात शंका आली की पूनम हेच कपडे परत घालणार असावे म्हणून तिने ते ओले केले नसावे. मग आंघोळ झाल्यानंतर मी ते कपडे माझ्या पॅन्टच्या खिशात ठेवले आणि पूर्णपणे मी पूनमवरच लक्ष ठेवून होता. मी तयार होऊन आल्यानंतर आम्ही सर्वजण ब्रेकफास्ट करण्यासाठी सोबतच बसलो. यावेळेस पूनमने टी शर्ट व ट्रॅक पॅन्ट घातली होती. त्यातून पूनमचे शरीर अगदी विस्कळीत दिसत होते. म्हणजेच माझ्या मनात आलेली शंका ही बरोबर होती. पूनम काही वेळानंतर ते कपडे घेण्यासाठी बाथरूमकडे जायला निघाली. या गोष्टीची मला शंभर टक्के खात्री होती ती तेच कपडे पाहण्यासाठी गेली असावी. आम्ही तिघांनीही ब्रेकफास्ट केला आणि अंजली परत मला सापशिडी खेळण्यासाठी बोलवू लागली. मग मी व अंजली सोफ्याजवळच बसून सापशिडीचा खेळ मांडून ठेवला आणि पूनमची येण्याची वाट आम्ही दोघं पाहू लागलो. तेव्हा अंजलीने जोराचा पूनमला आवाज दिला, अरे पूनम जल्दी आ जाओ, गेम खेलने में देरी हो रही है. तेव्हा पूनम ही आतल्या रूममध्ये काहीतरी करत होती. मग तिचाच आवाज आतून आला, अभी दो मिनिट में आई. मग पूनम धावतच आमच्याजवळ येऊन बसली. अजूनही माझ्या लक्ष पूनमकडेच होते. पूनमला जी गोष्ट हवी होती ती आपल्या रूममध्ये मिळाली नसावी असे मला वाटत होते. मी दीड तासापर्यंत आम्हा सर्वांनी मिळून सापशिडीच्या गेमचा आनंद घेतला. मग पूनम बाथरूममध्ये ते घेण्यासाठी गेली. त्यावेळेस तिला जी गोष्ट हवी होती ती तिला समोर दिसत नसल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर एक विचारांचा माहोल तयार झालेला दिसत होता. ती इकडे तिकडे ते कपडे शोधत होती, पण तिला काहीच आठवत नव्हते की ते कपडे तिने खरंच कुठे ठेवले असावेत. मग ही गोष्ट तिने अंजलीला सांगितली. अंजलीलाही तिची मदत ते कपडे शोधण्यासाठी करू लागली. आता या गोष्टीची चाहूल मलाही लागली होती की पूनम खरंच माझ्याकडे असलेले कपडे शोधत आहे. मग अंजली पूनमला म्हणाली, सबसे आखरी में नहाने कौन गया था उसको पता होगा उसके बारे में. तेव्हा पूनम अंजलीला म्हणाली, सबसे आखरी में नहाने के लिए तुम्हारे भैया ही गए थे, मगर तुम्हारे भैया उन कपड़ों को लेकर क्या करेंगे, ऐसे भी उनके वो काम में नहीं आएंगे. तेव्हा दोघंही मैत्रिणी फार जोरजोरात हसू लागल्या. मी अजूनही त्या दोघांवरच लक्ष ठेवून होता. मग दुपारी जेवण करून पूनम व अंजली हे त्यांच्या रूममध्ये होत्या.
आणि मी इकडे सोफ्यावर बसून लॅपटॉपवर काही काम करत होतो. तेव्हा पूनम माझ्याजवळ येऊन मला म्हणाली, अजय, तुमने मेरे कुछ कपड़े देखे थे क्या? तेव्हा मी पूनमला म्हणालो, तुम्हारे कौन से कपड़े और किस टाइप के थे? पूनम मला सांगायला लाजत होती. अरे यार, मैंने नहाने के बाद उसे बाथरूम में रखे थे, पता नहीं कहाँ गायब हो गए, मिल ही नहीं रहे, मुझे चाहिए थे वह अभी. तेव्हा मी पूनमला म्हणालो, पूनम, तुम मुझे उनका कलर बता दो, मैं अभी उनको खोज कर निकालता हूँ. तेव्हा पूनम मला म्हणाली, उनका कलर ब्लैक था और बहुत ही छोटे कपड़े थे, वह उनको खाली औरतें ही पहन सकते हैं. मग मी पूनमला म्हणालो की मर्दों को क्या हुआ उनको पहनने में, हम लोगों को अच्छे नहीं दिखेंगे क्या वो? तेव्हा पूनम मला म्हणाली, उन कपड़ों को खाली औरतों के लिए डिजाइन किया है, आप लोगों के लिए नहीं. अगर तुम्हें उनके बारे में पता है तो सच में मुझे बता दो, क्योंकि मेरे पास उसका एक ही पेयर है. पूनम खरंच खूपच नाराज झालेली दिसत होती आणि ते माझ्याने पाहिले जात नव्हते. म्हणून मी पूनमला म्हणालो, देखो पूनम, वह कपड़े कहाँ है वह मैं तुम्हें बता देता हूँ, मगर तुम्हें भी मेरा एक काम करना होगा और वह काम अभी नहीं, सिर्फ रात को तुम मुझे मिलने के बाद होगा. तेव्हा पूनमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या होत्या. ती स्वतः विचार करत होती, असं कोणतं काम अजय माझ्याकडे अडकून बसला होता की ते त्याने मला रात्रीच करायला सांगितले. मग मी हळूच माझ्या खिशातून ते कपडे काढून तिला दिले आणि ती मला म्हणाली, ओ तो तुम लेकर घूम रहे थे अपनी जेब में, अच्छे लगते हैं क्या तुम्हें अजय ऐसे कपड़े? तेव्हा मी पूनमला म्हणालो, इन कपड़ों में मुझे कोई इंटरेस्ट नहीं था, मगर जो यह कपड़े पहनने वाली है ना, उसमें मुझे बहुत इंटरेस्ट है. मैं कल से तुम्हारे बारे में सोच रहा था, जब से तुमने अपनी भाभी की कहानी मुझे बताई तब से मैं तुम्हें पाने की कोशिश में लगा हूँ, इसलिए मैं तुम्हें रात को आने के लिए कह रहा था. मग मी आणि पूनम रात्र होण्याचीच वाट पाहू लागलो होतो. रात्रीचे जेवण झाल्यानंतर रोजच्या ड्युटीनुसार आम्ही सर्व मिळून सापशिडी खेळू लागलो. खेळता खेळता रात्रीचे बारा केव्हा वाजले ते आम्हाला कळाले नाही. मग पूनमच अंजलीला म्हणाली, चलो अंजली, बहुत नींद आ रही है. मग ते दोघंही त्यांच्या रूममध्ये गेले आणि इकडे मी परत माझ्या मोबाईलमध्ये यूट्यूबवरील व्हिडिओ पाहण्यात व्यस्त झालो. बरोबर दीड वाजेच्या सुमारास पूनम तिच्या रूममधून बाहेर आली. मी तिचीच वाट पाहून पाहून मलाही झोप लागली होती आणि जेव्हा पूनम माझ्याजवळ आली तेव्हा ती स्वतःच म्हणाली, ये लो, ये तो सो गया और मुझे कह रहा था कि रात को आना. जेव्हा ती मला पाहून वळाली तेव्हा मी तिला म्हणालो, अरे कम से कम जगा के तो जाना था, फिर मुझे एहसास हो जाता कि तुम रात को जरूर मेरे लिए आई थी. तेव्हा पूनम मला म्हणाली, इसका मतलब तुम जगे हुए थे और खाली मेरे स्पर्श का इंतजार कर रहे थे. मग मी उठून बसलो तेव्हा पूनम माझ्या शेजारीच बसली आणि मला म्हणाली, किस टाइप की फीलिंग तुम्हें हो रही थी जब मैं तुम्हें अपने भाभी के बारे में बता रही थी तब? तेव्हा मी पूनमला सांगितले, मत पूछो पूनम, मेरे रोम रोम में तुम्हारे बारे में ही आग लगी थी. कब तुम्हें अपने सीने से लगाऊं और अपने प्यार का इजहार करो, ऐसे हो रहा था. तेव्हा पूनमने लागलीच तिचा हात माझ्या हातावर ठेवला. हळूहळू ती तिचा हात माझ्या हातावर घासू लागली आणि म्हणाली, जल्दी बोलो अजय, क्या करना है हमें, नहीं तो रात को कोई बाहर आ जाएगा ना, बहुत बड़ी गड़बड़ हो जाएगी. तेव्हा मी पूनमला म्हणालो, ऐसा काम करते हैं, दोनों दरवाजे की कुंडी बाहर से मैं लगा देता हूँ, मतलब हमें पूरी रात कोई डिस्टर्ब नहीं करेगा. मी फटक्यात जाऊन अंजली आणि आईच्या बेडरूमच्या दाराची कडी बाहेरून लावली आणि पूनम जवळ येऊन मी परत बसला आणि तिला म्हणालो, पूनम, मैं तुमसे बहुत प्यार करता हूँ. जब से मैंने तुम्हें पहली बार वह सोफे पर सोते हुए देखा था, तब से तुमने मेरे दिल पर राज करना शुरू कर दिया था. मैं चाहता हूँ कि जो गलती तुम्हारे भाभी ने की थी वही गलती तुम मेरे साथ करो. माझे असे शब्द ऐकून पूनम फार घाबरू लागली आणि म्हणाली, मुझे तो ऐसे कामों का एक्सपीरियंस भी नहीं है, ऐसा काम तो शादीशुदा ही आदमी और औरतें करते हैं. मग मी पूनमला म्हणालो, ऐसे कुछ नहीं है, जो काम वो कर सकते हैं वो काम हम भी कर सकते हैं, खाली दिल में होना चाहिए. मग मी माझ्या हातांचा स्पर्श पूनमच्या अशा ठिकाणी केला ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. त्यामुळे ती जोरजोराने श्वास घेऊ लागली आणि तिने घट्ट मिठीत मला सामावून घेतले. आम्ही दोघे एकमेकांच्या मिठीत कमीत कमी अर्धा तास होतो. मग मी माझे दोघं हातात पूनमचा चेहरा पकडला आणि एक हात मी खिशात टाकून तिच्यासाठी गजरा काढला. तो गजरा पाहून तिला फार आनंद झाला आणि ती मला म्हणाली, तुम्हें मेरी पसंत पता थी. मग पूनमने तो गजरा माझ्या हाताने तिच्या डोक्यात घालायला सांगितला. तो गजरा घालून झाल्यानंतर मी पूनमला परत मागून मिठीत घेतले आणि यावेळेस माझे दोघं हात तिच्या त्या ठिकाणी स्पर्श झाले. त्या ठिकाणची नाजूकता व कापसासारखे लागणारे मऊपणा माझ्या मनाला असे आग देऊन गेले की ते तुम्हाला मी शब्दातही सांगू शकत नाही. मग आता वेळ वाया न जाऊ देता पूनमने लागलीच तिचे ओठ माझ्या ओठांवर टिकवले. आम्ही दोघांनी वीस मिनिटांपर्यंत एकमेकांच्या ओठांचा रस चाखला. पूनमला मला सोडायची अजिबात इच्छा होत नव्हती. मग हळूहळू आम्ही दोघांनी आमच्या अंगावरील कपडे बाजूला ठेवले. तेव्हा पूनमचे समोरचे दृश्य मला असे दिसले की ते मी माझ्या आयुष्यात असे दृश्य कधीच पाहिले नव्हते आणि ते दृश्य मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. सकाळच्या चार वाजेपर्यंत आम्ही एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. आता जिथं वेळ मिळाली तिथं मी पूनमला माझ्याच घरात भरभरून प्रेम करू लागलो होतो. अंजलीची सुट्टी संपली होती तेव्हा पूनम तिच्यासोबत न जाता अंजलीला म्हणाली, मुझे मेरे भाई ने घर बुलाया है, अंजलि तुम अकेली ट्रेन से दिल्ली के लिए निकल जाओ, मैं हैदराबाद चली जाती हूँ. तिचं असं म्हटल्यावर माझ्या मनाला फार वाईट वाटले, कारण आमच्या प्रेमाच्या सुरुवातीच्या दोन दिवसानंतरच पूनम तिच्या घरी जाण्यासाठी निघाली होती. मग अंजली संध्याकाळच्या ट्रेनने दिल्लीसाठी रवाना झाली आणि इकडे पूनमही हैदराबाद जाण्यासाठी रवाना झाली. मग ट्रेन थोडी पुढे गेल्यानंतर पूनमने रेल्वेची चेन ओढून तिला थांबवली आणि खाली उतरून मला फोन केला. इकडे अंजलीची ट्रेन धावतच दुसऱ्या स्टेशनपर्यंत पोहोचली होती. मग मी पूनमचा फोन रिसीव्ह केला आणि ती मला म्हणाली, मुझे लेने नहीं आओगे क्या रेल्वे स्टेशन पर? तिच्या असं म्हटल्यानंतर मी शॉकच झालो आणि मी तिला म्हणालो, तुम तो निकल गई ना पूनम, फिर क्या हुआ? मैं तुम्हें छोड़ के कैसे जा सकती हूँ अजय, तुमने मेरे दिल पर राज किया है. मग मी धावतच पूनमला घेण्यासाठी परत स्टेशनवर आलो आणि तिला त्याच ठिकाणी सर्वांसमोर मी मिठीत घेतले आणि तिला घेऊन मी घरी आलो. आईला आमच्या दोघांबद्दल काहीच माहीत नव्हते. मग मी सर्व सविस्तरपणे आईला सांगितले. आईलाही पूनम खूप आवडायची. मग आईने आमच्या लग्नासाठीही होकार दिला. अशा प्रकारे आता मी हॉलमध्ये न झोपता पूनमसोबतच माझ्याच बेडरूममध्ये झोपू लागलो होतो. जोपर्यंत मी घरी होतो तोपर्यंत पूनमही माझ्यासोबत घरीच थांबली होती. मी गेल्यानंतर ती पण अंजलीजवळ दिल्लीला आपली ड्युटी जॉईन करण्यासाठी गेली. अशा प्रकारे ज्या मुलीला मी झोपलेल्या अवस्थेत पहिल्यांदा पाहिले होते तीच आता माझी बायको झालेली होती.